दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
भारतीय जनता पार्टीच्या संघटन पर्वांतर्गत सदस्यता नोंदणी अभियानात सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघानं सोलापूर शहरात सर्वप्रथम नोंदणीचं उद्दिष्ट पूर्ण करत बाजी मारली आहे. शहर मध्य विधानसभेला दिलेला साठ हजार आठशे नोंदणीच्या उद्दिष्टाचा टप्पा ओलांडून शनिवारी रात्री भाजपा शहर मध्य विधानसभेनं तब्बल त्रेसष्ट हजार सहाशे त्रेपन्न जणांची भाजपची सदस्यता पूर्ण केली आहे. भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांनुसार भाजपाच्या माजी नगरसेवक, इच्छुक नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी घरोघरी जाऊन भारतीय जनता पक्षाची माहिती, भारतीय जनता पक्षाने केलेला विकास सांगत भाजपाचे सदस्य होण्याचं आवाहन नागरिकांना केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील तब्बल त्रेसष्ट हजार सहाशे त्रेपन्न इतक्या विक्रमी संख्येनं नागरिकांनी भाजपाचं सदस्यत्व स्वीकारलं आहे. गर्दीची ठिकाणं, महाविद्यालयं, विडी कारखाने, यंत्रमाग कारखाने, शाळाबाहेरील विद्यार्थ्यांचे पालक, भाजी मंडई, हॉटेल अशा अनेक ठिकाणी जाऊन भाजपा कार्यकर्त्यांनी अतिशय उत्साहानं सदस्य नोंदणी केली आहे. सदस्य नोंदणी अभियान सुरू झाल्यापासून पहिल्या दहा दिवसातच पंचवीस हजार सदस्यतेचा टप्पा पूर्ण झाला होता. परंतु कोठे कुटुंबामध्ये दुःखद घटना घडल्यामुळे सदस्य नोंदणीच्या अभियानाची गती मंदावली होती. मात्र आमदार देवेंद्र कोठे पुन्हा सक्रिय होताच त्यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत घेऊन पक्षातील वरिष्ठांना दिलेलं नोंदणीचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी पुन्हा जोर लावून नोंदणी पूर्ण केली आहे. उद्दिष्टपूर्ती झालेली असली तरी पक्षानं दिलेल्या मुदतीपर्यंत नोंदणी सुरूच राहणार असल्याचं आमदार देवेंद्र कोठे यांनी सांगितलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.